तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे M H T C E टीचे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट कशाप्रकारे download करायचे आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमचं जे काही ॲडमिट कार्ड आणि हॉल तिकीट download करू शकता व तुमचे जे काही इम्पॉर्टंट एक्झाम डेट्स आहे ते सुद्धा तुम्ही इथून घरबसल्या चेक करू शकता. तर सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या पोर्टलवरती सर्वात पहिले तुम्हाला अपडेट्स बघायला मिळतील. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला सर्वात पहिले अपडेट बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन दोन हजार चोवीस आणि पंचवीस यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही तुमची I D आणि पासवर्ड टाकून दिल्यानंतर तुम्हाला लॉग इनचा एक पेज दिसेल. तर इथून तुम्ही तुमचं जे काही तिकीट आहे ते इथून जनरेट केले की नाही ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला इथं चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. जर तुम्ही तुमचा आय डीचा पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं युजर मॅन्युअलवरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, काही अडचण येत असेल, सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर पहिले तुमचा जो काही ईमेल I D आहे ते तुम्हाला ईमेल I D आणि तुमचा जो काही पासवर्ड आहे ते टाकून इथून साइन इनवरती क्लिक करायचं आहे. साइन इनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. ते एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर hall ticket or admit card इथं तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल. इथं तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचं जे काही ॲडमिट कार्ड आणि हॉल तिकीट download करू शकता. व तुमचं जर हॉल तिकीट download होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्ही इथून तुमची जे काही एक्झाम डेट आहे, कोणत्या इम्पॉर्टंट डेट्स आहे ते चेक करू शकता. तर इथं तुम्हाला जे काही एक्झाम डेट तुम्हाला इथे दिसत असेल दिसत असेल जे काही इम्पॉर्टंट डेट्स आहे, तर इथं जे काही रिलीज डेट आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. जे की पी डी एफ इथं तुम्हाला download होईल. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर मी बॅक येणार आहे. तर इथं तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट डेट्स आहे एक्झामबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून admit card download करू शकता. किंवा काही अडचण असेल, फॉर्ममध्ये काही चुकी झालेली असेल तर ती दुरुस्ती कशा प्रकारे करायची आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब.